America Iran संघर्षाची शक्यता वाढल्यास भारतावर त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. इराणवर अमेरिकेचा हल्ला झाला तर संपूर्ण आशियात अस्थिरता पसरेल, कारण स्ट्रेट ऑफ होर्मुझ बंद झाल्यास जागतिक तेल पुरवठा विस्कळीत होण्याची भीती आणि असं झालं तर भारतात पेट्रोल डिझेलच्या किमती वाढू शकतात. त्यामुळे महागाई वाढण्याची देखील भीती आहे. दरम्यान America Iran युद्धाच्या भारतावर काय परिणाम होऊ शकतो त्यावर एक नजर टाकूया. इराणवर अमेरिकेनं हल्ला केला तर संपूर्ण आशियावर याचे परिणाम होतील. स्ट्रेट ऑफ होर्मुझ बंद झाल्यास जागतिक तेल पुरवठा अडचणीत येईल. भारतामध्ये पेट्रोल डिझेल महागण्याची शक्यता आहे. ऊर्जेसाठी भारताला पर्यायी देशांवर अवलंबून राहावं लागेल आणि युद्धामुळे भारतात महागाई वाढण्याची शक्यता आहे.